तुझ्या जीवाचा जीव तू, सर्वस्व जीवन
हेच तू सर्वस्व जीवन, हेच तू
उडवीत जा बाबा.
पदधुळ तरी उडवीत जा बाबा.
इकडे कधी कधी
कधी कधी इकडे कधी कधी प्रिया सद्गुरुनाथा येत जा बाबा. इकडे कधी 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 इकडे कधी कधी इकडे कधी कधी
हस्त ठेवीत जा बाबा.
वरद हस्त ठेवीत जा बाबा.
इकडे कधी कधी
कधी कधी इकडे कधी कधी प्रिया सद्गुरुनाथा येत जा बाबा. इकडे कधी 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 इकडे कधी कधी आनंद क्षण तरी देत जा बाबा. आनंद क्षण तरी देत जा बाबा.
आनंद क्षण
इकडे कधी कधी इकडे कधी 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 इकडे कधी कधी.
इकडे कधी कधी. MAHAGRIPची मंडळी, तुम्ही या संघटित येण्याचंही ग्रीप पकडलं बाबा. नाही तर अलीकडे पाहतो ना मी, मॅडमना दीदीला सांगतो, आता अलीकडे जर तुम्ही गावातलं वातावरण पाहिलं कोणाही सिटीचं, तर बालीची माय, बाल्याचा बाप, बाल्या बालीन दाबायदाची खोली.
मैं तेरी तू मेरा, दुनिया से क्या लेना.
तू मेरी मैं तेरा, तू मेरी मैं तेरा, संपली जिंदगी.
मैं तेरी मैं तेरा, दुनिया से क्या लेना. मैं तेरी तू मेरा, अब तो मुझे तुझे हर सुख देना.
आणि आपण MAHAGRIPची सर्व मेंबर्स मंडळी पूर्ण एकत्रित येण्याच्या मार्गावर आहे की आपण सर्व लोक एकत्रित येऊ, कारण संघटित येण्याची जमलं.
मैं तेरी तू मेरा.
कुलकर्णी सर, कुलकर्णी सराले वाटते थोडी साली गडबड नाही होणे को होणार. त्याला वाटते एक एक शब्द ऐकल्या गेला पाहिजे सत्यपालचा. मी मगापासून पाहून राहिलो, तुमची धावपळ तेच चालू आहे की ओके व्हायला पाहिजे, पण ते असं होतच नसते, काही ना काही असं होतेच. तुम्ही किती पद्धतशीर राहा, दोघंही नवरा बायको आहे तर लेकरूच होत नाही, सांगा काय करा. मग देव आले ना सगळं. तुम्ही पहा ना, तुकडोजी महाराजचं भजन आहे कुलकर्णी सर, प्रभू हा खेळ दुनिया.